हाय, नमस्कार, कशा आहात? आज आहे आपल्याकडे हळदी कुंकू आहे. माझ्या सुनेचा दुसरा हळदी कुंकू आहे आज. तर आता पहिला आपला देव्हारा बघा. हे आमचं एक बेडरूम. तुम्हाला आधी घराची दाखवते माझ्या. हे दुसरं बेडरूम अस्ताव्यस्त आहे, म्हणजे जास्त काही पुढे नेत नाही तुम्हाला. हे आपलं किचन. इथे मी तुम्हाला माझ्या रेसिपी दाखवते. आणि ह्याच मोबाईलवरती, हाच माझा कॅमेरा आणि हाच मोबाईल माझं, ह्याच्यावरतीच मी तुम्हाला माझ्या रेसिपी दाखवत असते. हे बघा, हे माझं किचन. आता हळदी कुंकवाला बायका येतील, त्यांच्यासाठी खास नाश्ता ढोकळा, जिलेबी आहे. ते उघडते. हां, हे आपली जिलेबी, हे समोसे चटणीसहित. हे माझं पुण्याचं घर आहे. गावचं तर तुम्हाला मी दाखवलं. पुण्याला एक अशी एक रूम असते, ड्राय रूम म्हणून. लाईट लावते मी. हे बघा, आपली भाड्याची रूम आहे.
उद्या सव्वीस तारीख आहे.
तिळगुळ घ्या, गोडगोड बोला.
उद्या दहा वीसचा शो आहे सर्व फिजिक्सला.
दुसरा आहे तिचा हळदी कुंकू, म्हणून आम आमच्याकडे पहिल्यांदा हळदी कुंकवाचं आपण हे करतो, दुसऱ्यांदा हिरवी बांगडी. ही माझी सूनबाई. रांगोळी काढली सूनबाईने.
सगळ्यात खालची जी आहेत ना ती आहे दोनशे ऐंशी. तर ऐक ना, उद्या सकाळचा
कसं वाटलं रूम? या तर आता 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 कोण इथे काय आपली ओळख नाही, काही नाही इथे काय आपली ओळख नाही, पण जेवढ्या बायका येतील तेवढ्या बायकांना बोलवले. आल्यावर परत त्यांची ओळख तुम्हाला तुमच्याबरोबर करून देते मी. आपण थोड्या वेळाने भेटूया.
आमचं सर्व लग्नातलं नवीन नवीनच आहे.
हो.
म्हणजे त्या वस्तू
बस.
नाही त्यांना हा त्यांच्याकडे
माझ्याकडे द्या मग, तुम्ही पण बसा.
हां चालेल, मला बोलायचं पण आहे.
हा काय तुमचं?
हां हां बोलायचं आहे. माझी
रीती से ही जाना पडता है ना. अगं म्हण ना काहीतरी.
असू दे, असू नाही.
घ्या गोड.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
गोड बोला.
नाही, आम्ही बोलतोच बोलतोस, तू पण गोड बोलतेस ना.
हा, मग तेच ना मग.
हे आमचे शेजारी नवीन
संगीत घ्या, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, माझ्या मैत्रिणीशी कमी भांडा.
पदर.
ये ना.
नहीं, हमें भी लेते हैं पूजा पाठ में, हमारा भी चलता है.
हा,
वही तो.
आमच्याकडे दुसऱ्या वर्षी वानच हे बांगड्या देतात.
हा, ठरलेलं असतं.
हा हा
हा, आई सांगत होत्या तिसऱ्या वर्षीपासून.
हळद कुंकू, बांगडी असं वेगळं वेगळं.
हा.
ही माझ्या सुनेची मैत्रीण नीलम.
हॅलो. काकू.
काकूंची मैत्रीण.
काकूंची मैत्रीण.
<laughs> नवीन मैत्रीण माझ्या गोरेताई.
हो, नवीन मैत्रीण. हा.
हो ना, याही आमच्या शेजारच्याच आहेत.
बराटे ताई.
मराठा ताई.
हॅलो.
नाम बताओ.
नाम बोलो ना.
सुधा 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 कृष्णा.
सुधा. सब नए नए हैं इधर.
भरपूर झाले असतील फॉलोअर्स तुमचे.
संगीता टेबलमध्ये घ्या ना.
नाही नाही.
की ना उसके पापा ने इतना मुझे डांटा तो बच्चे इतनी रोई.
आवडलं वाटतं लावायला. ते मी उज्ज्वल खात नाही उसको नहीं लगा.
हाँ, और मैं भेज नहीं रही थी.
हम्म.
पूजा ने बोला भेजो, आ रही है, आ रही, भेजो, इसकी वजह से.